तीन हजार पन्नास रुपये हा कांदा गेलेला आहे.
साडे तेवीस, चोवीस, सव्वा सव्वा चोवीस, साडे चोवीस अरे छुडगुपी.
शेतकरी बांधव, हा कांदा चोवीसशे रुपये गेलेला आहे. आत्ता दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आणि बाराशे रुपयाला पन्नास किलो. पंधराशे रुपये हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, पंधराशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे आता. म्हणजे हा साडेसातशे रुपये पन्नास किलो कांदा पडला. आणि याच्या बाजूचाच हा कांदा बघा, हा अठराशे रुपयाने गेलेला आहे.
ये नहीं आया टिकट आया.
शेतकरी बांधव, हा कांदा बघू शकता, लहान कांदा आहे, चिंगळे कांदा, हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघा, एकदम लहान कांदा आहे, हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.